नवी मुंबईत सध्या पुनर्विकास मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अशातच खाजगी विकासकाकडून सामान्य नागरिकांची फसवणूक होऊ नये यासाठी स्वयंविकास कसा करावा याबाबत बेलापूरमधील पंचरत्न सोसायटीत मार्गदर्शन शिबिर ठेवण्यात आले होते. या शिबिराला आमदार मंदा म्हात्रे व माजी आमदार चंद्रशेखर प्रभू यांनी मार्गदर्शन केले.
मुंबई में 5800 ऐसे प्रोजेक्ट हैं जो बिल्डर के साथ साइन करने के बाद में ठप हुए हैं 15 साल, 20 साल, और लोगों को किराया भी बंद है, बिल्डिंग भी टूटी हुई है. 1,25,990 फैमिली मुंबई के रास्ते पे है. तो जो मुंबई में हुआ वो और जगह में नहीं होना चाहिए, इसलिए ये विकल्प जो बिल्डर की योजना का है वो स्वयं विकास का विकल्प, ये पूरी पॉलिसी मैंने लिखी, मेरी लिखी हुई है. आज गवर्नमेंट ने इसके ऊपर अच्छे कदम बढ़ाए और इसके बारे में जीआर वगैरह निकले, लेकिन जीआर निकलने के बाद में भी जीआर का अमल नहीं हुआ. अभी भी बिल्डर की लॉबी इतनी पावरफुल है कि वो जीआर का अमल होने नहीं दे रहे. तो लोगों का एक रेजिस्टेंस मूवमेंट खड़ा करके लोगों को वो पूरे बेनिफिट्स दिलाने के लिए ये मुहिम है, ये मूवमेंट है, ये चळवळ है. सब जगह में मैं सेल्फ डेवलपमेंट को बढ़ावा दे रहा हूँ और उनको लोगों को अमल करने के लिए मदद कर रहा हूँ और इसके लिए कोई फी, कोई चार्ज, कोई पैसे लोगों से नहीं ले रहे हैं. ये एक सेवा समझ के लोगों को मदद कर रहा हूँ.
निवडणुकीत मला पाडण्याचं काम का झालं, मला पाडण्यासाठी करोडो रुपये का खर्च झाला, याचं कारण म्हणजे फक्त पुनर्विकास असल्याचं आमदार मंदा म्हात्रे यांनी म्हटलंय.
आज बेलापूर मतदारसंघामध्ये पंचरत्न जी सोसायटी आहे त्यांनी हे मार्गदर्शन ठेवलं आणि मार्गदर्शन करायला मुंबईवरून खास माजी आमदार चंद्रशेखर प्रभूजी वास्तुविशारद आहेत. आज अनेक ठिकाणी ते मार्गदर्शन करतात आणि पुनर्विकासचा जो सोसायटीचा आहे ते त्या त्या जनतेला जास्तीत जास्त मोठं घर मिळावं, त्यांची फसवणूक होऊ नये आणि कशा पद्धतीने सरकारने त्यांच्यासाठी योजना आणलेल्या आहेत महाराष्ट्र शासनाने, ते त्यांच्यापर्यंत सांगत आहे. अतिशय उत्तम मार्गदर्शन. गेल्या वेळी सुद्धा मी त्यांच्या कार्यक्रमात होती, आजही होती. आज माझा जो प्रभाग आहे सीबीडी प्रभाग, इथे ते आलेले आहेत. लोकांना तेच सांगितलं की संपूर्ण काम होईपर्यंत तुम्ही यांना सोडू नका, कारण अनेक बिल्डर आज इकडे येऊन लोकांना भेटत आहेत, वेगवेगळे आमिष दाखवत आहेत, अनेक लीडर आहेत ते त्याच्यात पार्टनर आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे निवडणुकीमध्ये मला पाडण्याचं काम का झालं, की मी का पडावी, का एवढा करोडो रुपये खर्च झाला? हे पुनर्विकास, हा पुनर्विकासाच्या माध्यमातून लीडर लोकांनी पैसे कमवायचे या गोरगरिबांच्या घरावरचे आणि मोठे गब्बर व्हायचे, म्हणून मी नको होती. पण याच जनतेने मला प्रचंड मतांनी निवडून दिलं, कारण मी हा कोर्टात त्यांच्या बॉल टाकलेला आहे. तुम्ही तुमचा पुनर्विकास करून घ्यायचा आहे, तुमच्या पद्धतीने घ्यायचा आहे आणि तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने इथे कुठेही मी आमदार म्हणून हस्तक्षेप करणार नाही. उलट तुम्हाला कुठे कुठे मदत लागेल सरकारमध्ये ती मी निश्चित करीन, असं मी सगळ्यांना आज सांगितलंय. प्रभूजींच्या जवळ नुसतं आज मीटिंग करून चालू नका, तर पुढे पण त्याचा फॉलोअप घेऊन ही पुनर्विकास इथे सीबीडी विभागामध्ये झाला पाहिजे.